सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज सर्वांना माहिती आहे की भुसावळ शहरामध्ये सालाबादप्रमाणे दरवेळेस भुसावळ शहर समितीच्या माध्यमातून मीटिंग आयोजित करण्यात येते आणि त्याच पद्धतीने आज विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या 134व्या जयंतीनिमित्त या भुसावळ शहरामध्ये मीटिंगचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्या मीटिंगामध्ये सर्व समाज बांधवाच्या माध्यमातून या ठिकाणी आदरणीय बाळाभाऊ पवार यांचं भुसावळ शहर समिती अध्यक्ष या ठिकाणी यांची घोषणा करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने आदरणीय सर्वांचे प्रेरणास्थान संगीतभाऊ खरे यांचंही उपाध्यक्षपदी या ठिकाणी सर्व समाज बांधवाच्या माध्यमातून या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने मी माझ्या वतीनं व सर्व समाज बांधवाच्या वतीनं बाळाभाऊ पवार आणि संगीतभाऊ खरे यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि आपण सर्वांना सांगू इच्छितो की भुसावळ शहरामध्ये सालाबादप्रमाणे दरवेळेस विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी जयंती असते ते भुसावळ शहरामध्ये महाराष्ट्रामधून एकमेव भुसावळ शहरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने साजरी करण्यात येते. त्याच पद्धतीने सर्व समितीच्या सर्व सर्व पदाधिकाऱ्यांनी सालाबादप्रमाणे जयंतीस खूप सुंदर पद्धतीने तयार केलेली होती आणि त्याच पद्धतीने आज या ठिकाणी सर्व समाज बांधवांचा विश्वास आदरणीय बाळाभाऊ पवार व संगीतभाऊ खरे यांच्यावर होता की यावर्षी हे देखील भुसावळ शहरामध्ये एक इतिहास घडवतील आणि सर्व समाज बांधवांना आणि आम्हा सर्वांना विश्वास आहे की नक्कीच आदरणीय बाळाभाऊ पवार आणि संगीतभाऊ खरे भुसावळ शहरामध्ये इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच आमच्या सर्व सर्व समाज बांधवांचा विश्वास आहे आणि आमचाही विश्वास आहे. विश्वासाला हे लोक खंडन करणार नाही अशी अपेक्षा त्यांच्याकडनं आम्ही करतो आणि पुढील वाटचालीकरता बाळाभाऊ पवार आणि संगीतभाऊ खरे यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. आणि त्याच पद्धतीने आदरणीय बबलूभाऊ नेतकर या ठिकाणी त्यांचा आज वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याच पद्धतीने आदरणीय बबलूभाऊ नेतकर यांचं वाढदिवसाच्या मंगलमय कोटी कोटी शुभेच्छा आणि तथागत भगवान गौतम बुद्ध त्यांना उदंड आयुष्य दो, निरोगी आयुष्य दो आणि सर्व या ठिकाणी त्यांचे त्यांचे जेही स्वप्न आहेत ते पूर्ण हो अशी मी तथागत भगवान गौतम बुद्धचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.